New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
तुम्ही मला आमदार होण्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे बळ देत आहात. निवडून आल्यानंतर समाजाच्या हितासाठीच मी पदाचा वापर करणार आहे. ज्यावेळी समाजाचे हित साधण्याच्या मुद्द्यावर सरकारच्या धोरणात संभ्रमावस्था येऊन काही कमी जास्त होत असेल तर पदाचा त्याग करावा लागला तरी करू, असे आवाहन मदन कारंडे यांनी केलं. शहापूर येथे इचलकरंजीसह कोरोची, चंदूर, तारदाळ व खोतवाडी येथील मोठ्या प्रमाणात येऊन मराठा समाजाने कारंडे यांना पाठिंबा दिला. पाठिंब्यादरम्यान एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जोरदार घोषणा पाठिंब्यादरम्यान देण्यात आल्या. यावेळी माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव, प्रकाश मोरबाळे, अरविंद माने यांनीही मनोगते व्यक्त केली. कारंडे पुढे म्हणाले, स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने हे मराठा समाजासोबत राहिले होते, परंतु त्यांच्या जाण्यानंतर जी मराठा समाजामध्ये पोकळी निर्माण झाली होती ती आता तुमच्या सर्वांच्या एकत्र येण्याने भरून निघत असल्याचेही कारंडे यांनी शेवटी नमूद केलं. सागर चाळके म्हणाले, सन दोन हजार नऊ साली आम्ही अशाच पद्धतीने एकत्र आलो आणि इचलकरंजीचे नगराध्यक्ष पद मिळवण्यात यशस्वी झालो. या सर्वांनी मला पाठिंबा दिल्यानेच विरोधकांचा पराभव झाला. तशीच वेळ आताही आली आहे. त्यामुळे मदन कारंडे हे विजयी होतील हे निश्चित असल्याचं चाळके म्हणाले. मराठे कधी एकत्र येत नाहीत, परंतु कारंडे यांच्यामुळे सर्वजण एकत्र आले आहेत, हा मोठा विजय असल्याचं सुहास जांभळे म्हणाले. मराठा समाजाला शिक्षण व नोकरीमध्ये आरक्षण मिळाले पाहिजे या उद्देशानं जरांगे यांच्यामुळेच संघटित झालो. या ठिकाणी मराठा झेंडा लावण्याचे काम तुम्हाला करायचे आहे. यासाठी कारंडे यांच्या रूपाने सर्व मराठा एकत्र आला हा आनंद असून एक नवी क्रांती घडवून यासाठी कारंडे यांना मताधिक्य देऊन निवडून आणूया, असे आवाहन हिंदूराव शेळके यांनी केलं. यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.